महाराष्ट्रामधील सर्व पुरोगामी विचारवंतांना छत्रपती शिवाजी महाराज व फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारावर चालणाऱ्या तमाम महाराष्ट्रातील बहुजनवादी विचाराच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, समाज बांधव व अन्य मित्र कंपनी या सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, आज लाईव्ह यायचा मुद्दा असा आहे, काल 15 ऑगस्ट निमित्त जो दिव्य मराठीने खोडसाळपणा केला, दिव्य मराठीच्या फ्रंट पेजवर अशोक चक्र सरस्वती देवीच्या खाली त्याच्यावर उभा करण्याचा फोटो लावला, तो अत्यंत खोडसाळपणा केलेला आहे, जाणीवपूर्वक केलेला आहे. याचा ऑल इंडिया पॅन्थर सेना बीड जिल्ह्याच्या वतीने मी निषेध करतो. दिव्य मराठीचे राज्य संपादक प्रवीणजी गोळवळकर यांना ऑल इंडिया पॅन्थर सेना बीड जिल्ह्याच्या वतीने इशारा देतोय, तुम्ही जे दिव्य मराठीच्या माध्यमातून अशोक चक्रावर सरस्वतींचा फोटो ठेवून जो अपमान केलाय त्याची तात्काळ माफी मागा, अन्यथा महाराष्ट्रभर तुम्हाला ऑल इंडिया पॅन्थर सेना फिरू देणार नाही. आणि बीडच्या वतीने तुम्हाला जाहीर आवाहन करतोय की तुमच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय सोडणार नाही. आम्ही सर्व फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर चालणारे कार्यकर्ते आहोत. कुठल्याही व्यक्तीचा किंवा महापुरुषाचा किंवा आमच्या अस्मितेचा तुम्ही जर अपमान करत असाल तर आम्ही कदापि तुम्हाला सोडणार नाही, हे या ठिकाणी मी जाहीर लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला इशारा देतोय. म्हणून तात्काळ तुम्ही 15 ऑगस्ट रोजी जी विटंबना केली अशोक चक्राची, त्याच्यावर सरस्वतीचा फोटो ठेवून जी विटंबना केली, आमचा सरस्वतींना विरोध नाही, मात्र तुम्ही जाणीवपूर्वक जर 15 ऑगस्ट निमित्त जर समाजामध्ये माध्यमामध्ये असा चुकीचा मेसेज दाखवण्याचं काम तुमच्या पत्रकातून जर होत असेल तर त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो, धिक्कार करतो आणि जाणून बुजून चुकी करणाऱ्याला अद्दल घडवण्याची हिंमत बी ठेवतो, हे या लाईव्हच्या माध्यमातून सांगण्यासाठी मी लाईव्ह आलेलो आहे.
मराठी, दिव्य मराठी हे व्हिजन एक सामाजिक बदल घडवणारा सर्वात मोठी मीडिया मानली जात होती, पण ती मीडिया आज कुठेतरी जातीवादाच्या दावण्याला बांधून समाजामध्ये विष पेरण्याचं काम करत आहे. तर ती व्हिजन सामाजिक बदल घडवणारी मीडिया नसून ही जातीवादी मीडिया बनली असा माझा आरोप आहे. म्हणून तात्काळ तुम्ही माफी मागा, अन्यथा ह्याचे परिणाम प्रणव गोळवेकरांना महाराष्ट्रामध्ये भोगावे लागतील आणि त्यांना काळा फासल्याशिवाय सोडणार नाही, असा सुद्धा इशारा या माध्यमातून मी देतोय. आणि महाराष्ट्रामधील सर्व फुले शाहू आंबेडकर आणि सर्व बहुजनवादी पुरोगामीवादी विचारवंताच्या कार्यकर्त्यांना आवाहन करतोय, जिथे कुठे महाराष्ट्रामध्ये प्रवीण गोळवेकर दिसतील त्यांच्या तोंडाला काळं छापून दिव्य मराठीचा निषेध करा, असंच या ठिकाणी मी सर्वांना सांगू इच्छितो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.